या संदर्भात एक होतं की मध्यंतरी Nilesh Rane यांनी एक भूमिका व्यक्त केली होती किंवा सोशल मीडियावर एक त्यांचा संदेश आला होता की रत्नागिरीत एका हॉटेलात जी बैठक आयोजित करण्यात आली होती काही तिकडच्या नामवंत व्यक्तींची, ती उधळण्यात आली. ती तिकडच्या विषयांवर चर्चा करण्यासंदर्भात होती, नथिंग पॉलिटिकल, पण ती उधळली गेली.
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये निलेश जे भाजपाचे कोकणातले नेते आहेत, म्हणून मी सांगितलं की त्याला जर मी प्रतिउत्तर दिलं असतं तर तो वाद. हे जर मला मविआच्या लोकांनी कुठेतरी आव्हान दिलं असतं किंवा जर काय केलं असतं त्याच्यावर मी माझं वक्तव्य केलं असतं. शेवटी आम्हाला महायुती टिकवायची आहे. महायुती टिकवत असताना निलेश राणेंचा काही गैरसमज झाला असेल तर तो मी दूर करू शकतो ना. पण आपण जे म्हटलं की आम्ही रत्नागिरीकर या संस्थेमध्ये नामांकित लोक होती, तर त्याची मी पोलिसांकडनं जी माहिती काढली त्याच्यामध्ये एक जी व्यक्ती होती ती काही दिवसापूर्वी 6-7 महिन्यापूर्वी फ्रॉड झाला म्हणून अनेकांना फसवला म्हणून रत्नागिरीच्या बाहेर होता. दुसरी जी व्यक्ती होती ती ज्या पक्षामध्ये मी असतो त्याच्या विरोधातली व्यक्ती होती. आणि असं रत्नागिरीकर कोणी जमलेले नव्हते. रत्नागिरीकरांचा माझ्यावर पूर्णतः विश्वास आहे आणि असला आवाज बिवाज बंद करण्याचं धोरण माझे कार्यकर्ते पण घेणार नाहीत. याच्यामध्ये जी काही घटना घडली ही आपण स्वतः माहिती जर घेतली तर बरं होईल. आणि त्याच्यातनं निलेशजींचा काही गैरसमज झाला असेल तर ते अलायन्समधले आहेत, तो मी दूर करेन. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की वाद असण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून सुरुवातीपासून सांगितलं, वाद कधी होतो, समोरच्यानं एखादं वक्तव्य केल्यानंतर मी जर त्याला प्रत्युत्तर दिलं असतं तर तो वाद झाला असता. मी मुभा दिलेली आहे समोरच्याला बोलायला, मी कुठं काय बोलतो, मी काहीच बोलत नाही.